मैदानात आपला बकासूर 100% आज आपल्याला पळताना दिसणार आहे आणि त्याचा पैरा देखील तुम्हाला मित्रांनो या व्हिडिओमार्फत 100% फिक्स सांगणार आहे आणि गट देखील कोणत्या गटात पळताना दिसेल हे जे देखील मी अपडेट देणार आहे. बकासूरच्या नावाने मित्रांनो टोटल दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत आणि पैरा कोणासोबत असेल तर त्याच्या आधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण डॉनबाबत असेच नवनवीन अपडेट देत असतो. तर सर्वात प्रथम बक्याडॉनचा पैरा कोणासोबत, तर मित्रांनो एक नवीनच चेहरा आपल्या बक्याडॉनचा पैरा आहे गोन्या. गोन्या भाऊ आणि बकासुरी टॉपच्या जोडी आज आपल्याला या आदतच्या मैदानात 100% मित्रांनो पळताना दिसणार आहे. तर आता राहिला प्रश्न तो कोणत्या गटात चिठ्ठ्या निघाल्या आहेत. तर मित्रांनो टोटल दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी निघाली आहे मित्रांनो नाथसाई प्रसन्न मोलशेठ धुमाळ सुसगाव या नावाने गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 8वरती. आणि मित्रांनो दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 58मध्ये. तर मित्रांनो या दोन्हीपैकी एका गटात आपल्याला बक्याडॉन आपला पळताना दिसू शकतो किंवा त्याच्या आधी पैरेकराच्या नावाची चिठ्ठी असली तर त्याच्या आधी देखील आपल्याला बक्याडॉन आपला पळताना दिसू शकतो. तर कशी वाटली मित्रांनो आपली अपडेट? आवडली असेल तर आपल्या